नागपंचमी दोन हजार चोवीस ची पूजा कशी करावी, पूजेची तारीख आणि शुभ मुहूर्त जाणून घ्या. नागपंचमी दोन हजार चोवीस हा श्रावण महिन्यातील आणि हिंदू धर्मातील पहिला सण आणि सर्वात महत्त्वाचा उत्सवांपैकी एक आहे. शिवाच्या पसंतीच्या नाग देवाची पूजा करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करावी. अशा परिस्थितीत दोन हजार चोवीस मध्ये नागपंचमी कधी येते आणि त्याची पूजा कशी करायची याबाबत सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत देणार आहोत. नागपंचमीची पूजा कशी करावी, पूजेची तारीख आणि शुभ मुहूर्त जाणून घ्या. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील आणि हिंदू धर्मातील पहिला सण आणि सर्वात महत्त्वाचा उत्सवांपैकी एक आहे. शिवाच्या पसंतीच्या नाग देवाची पूजा करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करावी. अशा परिस्थितीत दोन हजार चोवीस मध्ये नागपंचमी कधी येते आणि त्याची पूजा कशी करायची याबाबत सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत देणार आहोत. हिंदू धर्मात नागपंचमी दोन हजार चोवीस साजरी करण्याचा विशेष अर्थ आहे. श्रावण हा महिना नागपंचमी पहिला सण म्हणून साजरा केला जातो. तसेच भगवान शिव आणि नागाची पूजा करण्याचा दिवस म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीला नाग देवतेला दूध अर्पण केले जाते आणि असे मानले जाते की नागपंचमीचा दिवस नागदेवतेची पूजा केल्याने नागदोष मुक्त होण्यास मदत होते. याशिवाय जो कोणी या दिवशी सर्पदेवतेची पूजा करतो त्याचा कधीही सर्पदंशाने मृत्यू होत नाही. नागपंचमी दरवर्षी सावन महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते. दरवर्षी सावन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते. नागपंचमी शुक्रवार नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. नागपंचमी शुभ मुहूर्त नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ची नागपंचमी सकाळी पाच ते आठ या वेळेत असेल. हा दिवस प्रार्थनेसाठी तीन तास देईल त्याला या काळात केलेली उपासना शुभ आणि लाभदायक ठरेल. नागपंचमी पूजा विधी या व्रताची देवता म्हणजे आठ साप मानले जातात. आज अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख हे आठ साप पूज्य आहेत. चतुर्थीच्या उपवासाला पंचमीला एक रात्रीचे जेवण आणि एक संध्याकाळचे जेवण. लाकडी स्टँडमध्ये मातीची मूर्ती किंवा नागाची मूर्ती पूजेसाठी ठेवली जाते. त्यानंतर हळद, रोळी, लाल सिंदूर, तांदूळ आणि फुले देऊन नाग देवतेचा सन्मान केला जातो. त्यानंतर कच्चे दूध, तूप आणि साखर एकत्र करून लाकडी फळीवर बसलेल्या नागदेवतेला अर्पण केले जाते. पूजेनंतर नागदेवतेची आरती केली जाते. तुम्ही सापाला दूध पाजू शकता आणि सहजतेसाठी थोडी दक्षिणा देऊ शकता.
नागपंचमीच्या दिवशी काय करावे? जर कोणाच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराचा रुद्राभिषेक करावा आणि या दिवशी ब्राह्मण आणि गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. यामुळे राहू केतूचा जास्त प्रभाव नाहीसा होऊ शकतो. नागपंचमीच्या दिवशी उपवास केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. यामुळे सर्व प्रकारची समृद्धी येते, सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि या दिवशी सर्वांनी नागदेवतेला दुधाचा अभिषेक करावा, त्यामुळे आपले आरोग्य पद्धतीमध्ये सुधारणा होते. नागपंचमीचे महत्त्व प्राचीन काळापासून लोक सापांना देव मानतात असे हिंदू लोकांचे मत आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागपूजेला महत्त्व आहे. नागपंचमीला नागाची पूजा करणारे लोक सर्पदंशापासून बचाव करतात. या दिवशी सापाला दुधाने आंघोळ घालून त्याची पूजा करून सापाला खाऊ घातल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवशी घरासमोर नागाची मूर्ती तयार करण्याची प्रथा आहे. या सापाला घराचे रक्षण करते असे मानले जाते. श्रावणातल्या शुक्रवारी जीवतीचे पूजन का करायचे व त्या प्रतिमेचा अर्थ काय, जाणून घ्या. नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमी आहे आणि सोबतच यंदाचा पहिला श्रावणी शुक्रवार अर्थात जीवतीच्या पूजेचा वार, त्यानिमित्त सविस्तर माहिती वाचा. पूर्वी आषाढ संपता संपताच देवघराच्या भिंतीवर जीवतीचा कागद चिकटवला जात असे. घरातली आत्या, मावशी, आई, आजी कापसाची वस्त्रे तयार करून त्याला हळद कुंकवाची बोट लावून त्या माळा आणि गोडधोडाचा नैवेद्य जीवतीला दाखवत असे. श्रावण शुक्रवारी सुवासिनीला हळद कुंकू आणि ओटी भरणे तसेच जीवतीची आरती म्हणणे हे व्रत पूर्ण श्रावण मास पाळले जात असत व श्रावण अमावस्येला जीवतीचा कागद निर्माल्यात सोडून दिला जात असे. धार्मिक वातावरण असलेल्या प्रत्येक घरात हे चित्र दिसत असे. मात्र अलीकडे जीवतीचे पूजन का करतात याची पुरेशी माहिती नसल्याने ती प्रथा टाळली जाते. मात्र दहा रुपयांचा जीवतीचा कागद, कापसाची वस्त्र, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य याहून अधिक जीवतीला काहीही लागत नाही. मात्र एवढ्या अल्प सेवेवर समाधान मानून ती भरभरून आशीर्वाद देऊन जाते. म्हणून तिचे व्रत जीवती पूजनाबद्दल सविस्तर माहिती देत आहेत हिंदू संस्कृती अभ्यासक ऋषिकेश श्रीकांत वैद्य. आषाढ महिन्याच्या अमावस्येला हे दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी जरा जिवंतिका पूजन सुद्धा करतात. दिवा हे ज्ञानाचं, वृद्धिंगतेच प्रतीक आहे. ज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे दीप. तुम्ही एक दिवा उजळा, त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. त्यामुळेच याला वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन.
दुसरी पूज्य देवता म्हणजे जीवती. जीवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेच पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. काय रहस्य असेल या प्रतिमाक्रमाचे? जीवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा, जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध, बृहस्पती, गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. त्याची कारण मीमांसा. प्रथम भगवान नरसिंहच का, तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तासाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकशिपू पासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात, जसे की उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतात कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळात असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालियामर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून रक्षण करतो, जसे की खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादींपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात, म्हणून जीवती प्रतिमेत त्यांचे प्रथम स्थान. नंतर येतात त्या जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगधनरेश बृहदरथ याला दोन राण्या असतात.
दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते, परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगरजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रगट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकल सांधते. जरा ते सांधलेले अभ्रक संध्यासमयास बृहदरथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंघ ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रीत्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरा देवी जारेंचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याच्या रूपात दाखवतात. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचा प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या, गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध, बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेत स्थान मिळालं. एकूणच क्रम लक्षात घेतला तर प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता असा हा जीवती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जीवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची, रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जीवती पूजन.
तुम्ही देखील जीवतीचे पूजन करा. गंध, पुष्प, धूप, दीप, दूधसाखरेचा नैवेद्य दाखवा. घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगा, त्यांना दूधसाखरेचे तीर्थ द्या व श्रावण संपल्यावर याचे विसर्जन करा. श्रावण अमावास्येला हा कागद उपडा करून ठेवायची व दुसऱ्या दिवशी विसर्जन करण्याची प्रथा आहे. श्रावणानंतर मुलांना दिसता कामा नये.